संस्कृती चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण सुंदर असं पर्सला पॅच लावून सुंदर अशी बॅग बघणार आहोत, दोन कप्प्यावाली. किती सुंदर दिसते आहे ना, जी मार्केटमध्ये भेटते. आणि आज बघा मी तीच तशीच बॅग घरामध्ये केलेली आहे त्या, आणि एवढं सुंदर व्हिडिओ तुमच्यावर शेअर करते आहे. तर तुम्ही कुठून बघताय प्लीज माझ्या कमेंट करा आणि तुम्हाला ही पर्स कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. सुंदर असा व्हिडिओ आहे. पर्स किती सुंदर मी आज तुम्हाला ही दाखवणार आहे बघा. पूर्ण डिटेल्स मी आज या पर्समध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. सुंदर अशी पर्स आहे. तर चला पटकन याचा व्हिडिओ आपण सुरू करूया. प्लेन कपड्याचे बघा मी दोन पीस घेतलेले आहेत, त्याला बघा शिलाई मारून घेतलेले आहे, त्याला अस्तर रबर सीट जॉईन करून घेतलेला आहे, चारी बाजून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता हे मी हे दोन पीसमधलं एक पीस बाजूला ठेवलेला आहे आणि एक पीस घेतलेला आहे. त्या पीसवर बघा आपल्याला असं हे पॅच लावून घ्यायचं आहे आणि हे पॅच मार्केटमध्ये भेटतात. तर हे बघा असं पॅच असतात, ते कटिंग करून आपल्याला लावायचे असतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पोपटाच्या डिझाईनचे किंवा मोराच्या डिझाईनचे भेटतात. तर आता हे माझ्याकडे पोपटाचे डिझाईनचे आहेत, तर त्या पीसला लावून घ्यायचं आहे. तर बघा मी बॅगेच्या पीसचा सेंटर भाग काढून घेतलेला आहे आणि पॅचचा पण सेंटर भाग काढून घेतलेला आहे. तिथून बघा मी 1 इंचावर टिकमार्क केलेले आहे. 1 इंच धरून बघा पॅचचा पण सेंटर भाग काढलेला आहे ना, तो बरोबर त्या कपड्याच्या सेंटर भागावर ठेवायचा आहे आणि चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. चारी बाजूनी बघा शिलाई मारून घेतलेली आहे आणि किती सुंदर दिसतंय ना आत्ताच ते. आता त्याला आपल्याला बघा बेल्ट पण मी एका पीसला या लावून घेते. तर सेंटर भाग काढलेला आहे, तिथून आपल्याला अडीच अडीच इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. पीसला बघा अडीच अडीच इंचावर टिकमार्क करून घेतलेले आहे. तिथे आपल्याला बघा सेम कपड्याचे मी बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. तर बेल्ट बघा 1 इंच आणि 18 इंचाचे आहेत. 18 आणि 1 इंचाचे दोन बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. हे बघा 18 इंच. आता तुम्हाला किती हाईटनुसार पाहिजे बॅग त्यानुसार बेल्ट तुम्ही तयार करून घ्या. मला फक्त ही आता हातातलीच बॅग पाहिजे आहे.
बेल्ट बघा आपण जॉईन करून घेऊया. बेल्ट बघा एका पीसला आपण लावून घेतलेला आहे. पॅचचा पीस आहे ना, त्याला पहिला ही फ्रंट साईड आहे, ही आपली बाजू आहे, त्याला बघा आपण बेल्ट लावून घेतलेला आहे. एक साईड तयार करून घेतलेली आहे. आता आपण दुसरा प्लेन पीस घेऊया. त्याला बघा आपल्याला पॉकेट लावून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी चैनी घेतलेल्या आहेत दोन सेम रंगांच्या आणि त्याला बघा रनर टाकून घेतलेला आहे. तर सर्वात पहिला ही आपण चैन लावून घेऊया.
चैन लावून घेतली आहे बघा त्याला आणि वरून दाबशिलाई पण मारून घेतलेली आहे. आता त्याच पीसच्या खालच्या साईडने आपल्याला 2 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. 2-2 इंचावर टिकमार्क करून तेवढी आपल्याला ती पट्टी एक कट करून घ्यायची आहे. हे बघा 2-2 इंचावर टिकमार्क झाली ना की कैचीने आपल्याला कट करून तेवढी एक पट्टी कट करून घ्यायची आहे त्याच पीसमधून आणि ती पट्टी आपल्याला वरती जॉईन करायची आहे. ती पट्टी बघा आपण कापलेली खालच्या साईडला ठेवायची आहे, त्याच्यावर चैनीचा भाग ठेवायचा आहे आणि त्याच्यावर कपडा ठेवायचा आहे. आता मी अस्तरचाच कपडा घेतलेला आहे कारण बंद शिलाईचं पॉकेट करतो आहे म्हणून आपण. तर बघा आता ती व्यवस्थित ठेवून शिलाई मारून घेऊया. चैन जॉईन करून बघा वरून दाब शिलाई मारून तिन्ही बाजूनी आपण शिलाई मारून घेतलेली आहे. छान असं पॉकेट बघा आपलं एक तयार झालेलं आहे आणि वरून दाब शिलाई मारल्यामुळे खूपच सुंदर दिसतं आहे. दाब शिलाई ही आवर्जून मारायची. आणि आता त्या पीसला बघा सेंटर भाग काढून 2.5-2.5 इंचावर टिक मार्क करून घेतलेली आहे. तर आपण तिथे बेल्ट लावून घेऊया. चैन लावल्या त्या पीसला पण बघा बेल्ट लावून घेतलेला आहे आणि आता आपण तो पॅच लावलेला आहे त्या पीसला पण बेल्ट लावून घेतलेला आहे. पॅचचं बघा मी तुम्हाला माप नाही सांगितलं म्हणून मी माप सांगते तुम्हाला. 7.5 बाय 7.5चं घेतलेलं आहे. हे बघा 7.5 बाय, तुम्ही 7.75 8.75 घ्या कारण थोडं थोडं त्याला फोल्ड करून शिलाई मी मारून घेतलेली आहे आणि त्याच्या आतमध्ये फक्त अस्तर त्याला लावून त्याला चारी बाजूनी शिलाई मारून आणि फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता बघा चैन लावली आहे, त्याच ह्याला आपण दुसरी चैन लावून घ्यायची आहे. तर त्याच कलरची घेतलेली आहे, रनर टाकून घेतलेला आहे. तर आता चैन बघा त्याच्यावर ठेवून सेम आता त्याच्यावर कपडा ठेवायचा आहे आपल्याला, कारण बंद शिलाईचं करतो आहे म्हणून. हे बघा सेम अस्तरचाच घेतलेला आहे मी कपडा, ठेवून ते शिलाई मारून घेऊया.
शिलाई मारून घेतलेली आहे बघा, चैन लावून दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यावरच आपण दुसरा पीस ठेवणार आहोत चैनीवर आणि सेम तसंच चैनीवर पीस ठेवून त्याच्यावर कपडा ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही पीस जॉईन करून बघा वरून व्यवस्थित अशी दाब शिलाई मारून घेतलेली आहे. बॅग किती सुंदर दिसते आहे ना. तर आता बघा बॅगला चैनीच्या बाजूने बघा इक्वल करून उलट्या साईडने आतल्या बाजूने त्याला दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजूनी पण बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याचे कॉर्नर कोने काढायचे आहे. तर बघा आपल्याला 2-2 इंचावर टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि त्याचे असे बॉक्स तयार करून ते कट करून घ्यायचे आहे. त्याच्याने फिनिशिंग खूप छान येते आणि आपल्याला कॉर्नरला शिलाई मारायला पण ते बरं पडतं, इझी जातं. तर बघा मी आता टिक मार्क करून घेते आणि बॉक्स कटिंग करून घेते 2-2 इंचावर टिक मार्क करून. पेनाने बघा आणि मेजरमेंटच्या साहाय्याने बॉक्स तयार करून घेतलेला आहे, तो कट करून घेते. आणि तोच बघा आता दुसऱ्या साईडला ठेवून सेम तसंच कट करून घेते. चौकोन बघा कट करून घेतलेले आहे. आता त्याला आपल्याला एकसारखं करून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. दोन्ही बाजूला स्क्वेअरला बघा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. बॅग आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता पर्स आपण मी सरळ करून घेते.
पर्स बघा मी सरळ करून घेतलेली आहे आणि ती किती सुंदर दिसते आहे. बघा, मार्केटमधून आणण्यापेक्षा घरीच आपण आज तयार तुम्हाला मी बॅग तयार करून दाखवलेली आहे पर्स आणि ती किती सुंदर दिसते आहे. तर आता बघा, आतला अस्तरचा कपडा आपण बाहेरच्या साईडला करून घेतलेला आहे. पर्स खूपच सुंदर दिसते आहे. तर तो त्या कपड्याला आता आपल्याला एक फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे, डबल शिलाई मारायची आहे. आणि आता तो कपडा आतमध्ये आपण व्यवस्थित पर्समध्ये सेट करून घेऊया. हे बघा, दोन्ही हाताने व्यवस्थित असं त्याला आतमध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि कॉर्नर त्याचे एकदम असं व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. पर्स आपली तयार झालेली आहे. हे बघा, किती सुंदर पर्स आज आपण घरीच तयार केलेली आहे. तर तुमच्याकडे पण असं कुठचा पॅच वगैरे असेल तर तुम्ही ट्राय करून बघा घरच्या घरी. सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे. पर्स बघा खूपच छान तयार झालेली आहे. तर तुम्ही पण घरच्या घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही पर्स व्हिडिओ कसा वाटला. प्लीज कमेंट करून सांगा आणि कुठून बघताय ते पण तुम्ही माझ्यावर शेअर करा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्हाला कशी वाटली ही पर्सचा व्हिडिओ तर माझ्यावर नक्की तुम्ही शेअर करा आणि मला कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सर्व सविस्तर माहिती ह्याची दिलेली आहे, पर्सची पॅच कसा लावायचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. पर्सचे कॉर्नर बघा किती सुंदर आलेले आहेत आणि पॅच आपण लावलेला आहे तो त्याच्यावर किती छान असा उठून दिसतो आहे. बघा, कॉर्नर वगैरे एकदम व्यवस्थित काढून घ्यायचे. पर्स खूपच सुंदर तयार झालेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you.